आज लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आज 11 लोकसभा मतदारसंघांमध्ये मतदान महाराष्ट्रात होत आहे आणि त्या 11 लोकसभा मतदारसंघांमधील जळगाव लोकसभा मतदारसंघात मी या ठिकाणी उपस्थित आहे. जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये जे मतदानाची जी संख्या आहे ती कुठेतरी वाढताना दिसत आहे. मी एका छोट्याशा गावामध्ये आहे, ज्या गावामध्ये मतदार मोठ्या प्रमाणात उत्साहित दिसत आहेत. माझ्यासोबत काही गावातील शेतकरी मंडळी आहे. काय सांगाल एकंदरीतच, कारण की ही देशाची लढाई आहे, ही राज्याची नव्हे, गल्लीची नव्हे, तर ग्रामपंचायतीची नव्हे, देशाची लढाई. त्या लढाईमध्ये कसं बघतायत आपण, काय तुमच्या नेमक्या समस्या होत्या आणि कसं तुम्ही बघताय?
आमच्या ज्या समस्या होत्या ना, आम्ही जळगाव जिल्ह्यातून बोलतोय. स्मिताताई वाघ यांचे कार्यकर्ते आहेत, भारतीय मोदीसाठी काम करतोय आम्ही आणि <clears throat> एकदम उत्साहित वातावरण आहे आणि 400 पार करायचा आमचा जो नारा आहे पक्षाचा, ते 400 पार 100% मोदीजींचं स्वप्न पूर्ण होणार आहे.
परंतु शेतकरी कुठेतरी नाराज दिसतात.
नाही, शेतकऱ्यांचं नाराज होण्याचं काही नाही. आमच्या गावाला दुष्काळी परिस्थिती जरी होते तरी दुष्काळाचे पैसे येऊन गेलेले, मोफत रेशन धान्य मिळतंय आणि पगार वगैरे गरीब लोकांना पगार मिळतोय.
मतदान कशा पद्धतीने होतंय तुमच्या गावात?
मतदान आमच्या गावामध्ये जनजागृती आज चांगली असल्यामुळे तर लोकांमध्ये उत्साह, भारतीय जनता पार्टीचे सगळे गाव जवळ.
नाही, पक्षाची गोष्ट नाही करत आहे. मतदान जे आहे तो मतदार जो आहे तो मतदार आता बाहेर येतोय का, त्यांना काय आव्हान करा?
तुम्ही काय आव्हान करताय?
पक्षाची तर प्रत्येकाची भूमिका असतेच, परंतु मतदार म्हणून तुम्ही काय आव्हान करा?
आता उन्हाचा थोडा समय आहे, त्याच्यामुळे हळूहळू येत आहेत. सकाळी चांगल्या प्रमाणे मतदान झालं.
अजून काही तरुण आहेत माझ्यासोबत. मला सांगशील की तुमचं जे गाव आहे त्या गावामध्ये कशा पद्धतीने मतदान होत आहे? कारण की कुठेतरी युवक जे आहे, मागच्या जे 3 जे टप्पे झालेत मतदानाचे, तिथे युवकांची संख्या कमी बघायला मिळाली. आजचा चौथ्या टप्प्यावर मतदान होत आहे, कसं बघतोस तू याकडे?
आज जे चौथ्या टप्प्यातल्या मतदानामध्ये सगळे युवक अगदी हर्ष उल्हासाने मतदानासाठी जात आहेत आणि ही निवडणूक गटार वॉटरची नसून ही देशाची निवडणूक आहे आणि याच्याकडे सगळे तरुण उत्साहाने बघतायत आणि मोठ्या संख्येने मतदान होत आहे. माझं छोटंसं गाव आहे, आत्ता तुमचे वाजले
हा, 11 वाजले.
11 वाजले तरी आमच्या इथे 230 मतदान झालेलं आहे.
20%.
म्हणजे इथे आमची याप्रमाणे सगळ्या ऑल ओव्हर पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये ह्याच प्रमाणात सगळ्याकडे हर्ष उल्हासात चांगल्या पद्धतीने मतदान होत आहे आणि सगळे नियम पाळून मतदान होत आहे.
20%. शेतकऱ्यांमध्ये नाराजगी बघायला मिळते. आम्ही अनेक मतदारसंघ फिरलो, शेतकऱ्यांच्या मागण्या वेगळ्या पद्धतीच्या आहेत आणि तुम्ही सांगता काय तुमच्या गावात मी बघितलं आतापर्यंत, पण मतदानासाठी लोक हे खरोखर घरातून बाहेर निघतायत का? किती पद्धतीने मतदान होत आहे?
100% लोक घराच्या बाहेर निघतायत आणि खरं सांगायचं झालं, शेतकरी नाराज व्हायचं काही कारण नाही.
आमच्या इथल्या स्थानिक आमदाराने हा दुष्काळी तालुका जाहीर करून ह्या तालुक्याला 133 कोटी रुपये म्हणजे भरपूर अनुदान आज प्रत्येकाच्या खात्यावर आलं आहे. त्याच्यामुळे शेतकरी काही नाराज नाही, काही नाही. आणि इथे जे मतदान होतं आहे ते एकदम उत्साहात होतं आहे, काही नाही.
मतदान हे नेमकं कशासाठी करावं आणि काय नेमकं मतदानाचं हे झालं पाहिजे? काय मागण्या आहेत तुमच्या? मोदी सरकार असेल, कोणाचंही सरकार असेल, काय मागण्या आहेत तुमच्या नेमक्या?
मतदान हे प्रत्येकाने केलंच पाहिजे. हे मतदान जे आहे ते देशासाठी आहे आणि आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मोदीजी पूर्ण करताच आहे, पुढे पण पूर्ण करतील ते आम्हाला विश्वास आहे.
निश्चितच देशाची निवडणूक आहे आणि देशासाठी मतदान करणं हे गरजेचं आहे. त्यामुळे या ठिकाणी सर्व युवकांना सुद्धा, अनेक जे शेतकरी वर्गातील नागरिक असतील, युवक असतील, मोठ्या उत्साहात या ठिकाणी मतदान करताना आपल्याला बघायला मिळतं. कॅमेरा पर्सन विकास बरोबर दीपक चव्हाण.